आपण आज कोकणातील पारंपरिक डिश पातोळ्या पाहणार आहोत. एक पारंपरिक पद्धत आणि एक तटस्थ नवीन लुक घेऊन वेगळ्या पद्धतीने पाहणार. त्यासाठी आम्ही कढई ठेवली, एक चमचा तूप घातला आणि खसखस भाजून घेतली. त्यात थोडासा गूळ वितळून घेतला आणि एक वाटी खोबरं घातलं. गूळ आणि खोबरं चांगलं एकजीव करून घेऊया आणि सारण चांगलं सुके होईपर्यंत ढवळून घेऊया. आता त्यामध्ये आपण पाव चमचा वेलची घालूया आणि एक थोडासा जायफळ किसून टाकूया. आता वरचं कवर बनवण्यासाठी आपण दोन वाट्या पाणी घेऊया कढईमध्ये आणि एक चमचा तूप टाकूया आणि चवीपुरतं थोडंसं मीठ टाकूया. पाण्याला उकळी आल्यानंतर त्याच्यामध्ये दोन वाट्या पीठ टाकूया आणि चांगलं ढवळून घेऊया आणि त्याच्यावर झाकण मारून एक वाफ काढूया. झाकण मारून चांगलं पीठ आणि वाफ एकत्र मुरू देऊया. पाच मिनिटांनंतर झाकण उघडून पीठ परातीमध्ये काढून चांगलं गरम गरम असतानाच मळून घेऊया. हाताला भाजेल म्हणून थोडं वाटीने आपण पीठ मळायला सुरुवात करूया. एक हात पाण्याचा लावून एक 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 करून आपण पीठ थोडं थोडं मळून घेऊया. चांगलं मऊ होईपर्यंत पीठ आपल्याला मळता आलं पाहिजे. मळलेलं पीठ आता बाजूला ठेवूया आणि हळदीची पानं मी ही छान कापून घेतले, थोडं तेल लावून घेऊया. हे बघा, असं चांगली स्वच्छ पानं करून त्याला आता तेल लावून घेऊया. तेल लावल्यावर त्याच्यावर एक पिठाचा गोळा घेऊया आणि पातळ असं पसरून घेऊया. खूप जाड नाही ठेवायचं, जेवढं पातळ पसरता येईल तेवढं आपण हाताने पातळ पसरून घेऊया. हे बघा, असं मी दाखवते त्याप्रमाणे पसरून घेऊया. बरोबर गोल गोळा आपण तयार करून घेऊया. पसरलेल्या पानावर चमच्याने सारण सारण असं पसरून घेऊया. व्यवस्थित सारण पसरवायचं, बाहेर येता कामा नये एवढंच सारण भरायचं आणि पान त्याच्यावर फोल्ड करून घेऊया. पान चांगलं व्यवस्थित दाबून घ्यायचं, जेणेकरून पानावरच्या शिरा त्याच्या पिठावर उमटल्या तर एकदम छान नक्षी तयार होते. आणि बोटाने चांगली दाबून घेऊया. हे बघा, मी दाखवल्याप्रमाणे बोटाने चांगले दाबून घ्यायचे. अशाच प्रकारे दुसऱ्याही पातोळी मी तयार करून दाखवते. तसंच एक गोळा घेऊन छान पसरून घ्यायचं, पातळ पाण्याचा हात लावायचा आणि पसरून पसरून एकदम पाना पानावर पातळ असा पसरून घ्यायचा. असा बघा गोल आता पसरल्यानंतर.
तयार केलेल्या पातोळ्या पानामध्ये गुंडाळून वाफ काढण्यासाठी आपण गॅसवर पंधरा मिनिटांसाठी वाफवून घेऊया.
आता जे दाखवले ना ते पारंपरिक पद्धतीने आपले चालवत आलेले ते दाखवले. आता तुला थोडासा वेगळा लुक आणण्यासाठी मी आता वेगळ्या पद्धतीने करते. त्यासाठी एक चकलीचं मी भांडं घेतलं आहे, त्याच्यात आपली ही जाळी ठेवून पुढे आता दाखवते तुम्हाला.
हळदीच्या पानांचा काय छान सुगंध सुटला आहे. पातोळ्या पण छान उकडल्या गेल्या आहेत. गरम गरम पातोळ्यांवर छान तूप सोडून खाण्याचा आस्वाद घेऊया. Thanks for watching Cook with Aakanksha.